राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं दिंडोरी तालुक्यातील वणी येथे रास्ता रोको आंदोलन करत निवेदन देण्यात आले. सरकारकडून शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांवरील सक्तीची कर्ज वसुली थांबवावी यासाठी हे रास्ता रोको आंदोलन करत वणी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी दत्तात्रय पाटील, संतोष रेहरे, नदीम सय्यद, अतुल पाटील, अमोल पाटील, भगवान जाधव, सुनील पाटील, शांताराम बापू बारहाते, विजू पाटील, अण्णा डोकळे, बसीर सहा, ज्ञानेश्वर रणदिवे, दीपक रणदिवे, संदीप पवार, दीपक ठुबे, शांताराम दवंगे, दीपक तिडके, सोमनाथ लहितकर, निलेश पवार, बाळासाहेब पाटील, जनार्दन डोकरे, अंबादास बारहाते, राजेंद्र गांगुर्डे, त्याचबरोबर परिसरातील असंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते.
गुरुकुंज मोजरी माजी आमदार आणि माजी मंत्री राज्यमंत्री आदरणीय ओमप्रा ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू यांनी मोजरी गुरुकुंज येथून जे शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने जे आंदोलन उभं केलं, या आंदोलनाला आज या ठिकाणी चोवीस तारीख आहे. त्या चोवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन होत आहे. या आंदोलनात खऱ्या अर्थाने नाशिक जिल्ह्यामध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय दत्तात्रय दादा पाटील यांनी संपूर्ण नाशिक जिल्हा या ठिकाणी हाक दिली आणि संपूर्ण नाशिक जिल्हा या ठिकाणी आज चक्काजाम आंदोलन होत आहे. ते जाहीर पाठिंबा म्हणून आदरणीय दत्तात्रय दादा यांनी पाटील पाटील यांनी आज या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये आंदोलनाची हाक पुकारली आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली केडगाव पाटा येथे आज आंदोलन करीत आहोत. या ठिकाणी सरकारला माझी विनंती आहे की खऱ्या अर्थाने तुम्ही विधानसभा मतदारसंघामध्ये जाहीरनामे प्रकाशित केले, त्या जाहीरनाम्यामध्ये सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार होते, परंतु पावसाळी अधिवेशनात या ठिकाणी बहुतांश विरोध झाला, परंतु कुठल्याही प्रकारे या ठिकाणी एक शब्द सुद्धा कृषी मंत्री असतील, गृह खात्याचे मंत्री असतील, मुख्यमंत्री महोदय असतील, या ठिकाणी अर्थमंत्री असतील, यांनी कुठल्याही प्रकारची तरतूद केली नाही. म्हणून या सरकारचा जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी बच्चूभाऊ कडूंनी या ठिकाणी दिव्यांग असतील, या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी असतील, महिला असतील, विधवा असतील, ठिकाणी आंदोलन केले आणि काही ठिकाणी त्या आंदोलनाला कुठेतरी सरकारने थोडंसं का होईना सहकार्य केलं आणि थोडी तुटपुंज रक्कम या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी, म्हणजे ज्या आंदोलनाला यश आलं आणि दिव्यांग बांधवांसाठी त्यांना पूर्ण फुलाची पाकळी मिळाली. परंतु या ठिकाणी बघितलं तर देशात अर्थव्यवस्था ही शेतकऱ्यांवर अवलंबून आहे. शेतकरी अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि शेतकऱ्यांच्या या ठिकाणी शेतकऱ्यांच्या उत्पन्नातून देश चालतो. परंतु इथं उजरेगिरून काही आमदार असतील ते शेतकऱ्यांना म्हणतात की शेतकऱ्यांच्या कपड्याला सुद्धा पैसे आमचा बाप देतो. अरे शेतकरी हा देशाचा बाप आहे, लाज वाटली पाहिजे. ते मग लोकांच्या मतावरती निवडून येतात आणि शेतकऱ्यांना सांगतात की तुमच्या कपड्याला या ठिकाणी विशिष्ट लोक पैसे पुरवतात. अशा तुच्छ बोलण्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या ठिकाणी सांगायचं जर ठरलं, ज्या ठिकाणी तुम्ही जाहीरनाम्यात सांगितलं की एकच नारा शेतक शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा, आता का करत नाही तुम्ही? शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थाने शेतकरी संकटात आहे. मागील काळात बघितलं ते आपल्या नाशिक जिल्ह्यातली जिल्हा बँक संकटात आहे. देशातली दोन नंबरची बँक या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करायची, परंतु कुठल्याही प्रकारे या ठिकाणी सरकार हस्तक्षेप करून जिल्हा बँक वाचवण्याचा प्रयत्न करीत नाही. म्हणून या ठिकाणी सरकारला विनंती आहे की आमची जिल्हा बँक जी शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करते, शेतकऱ्यांची खऱ्या अर्थाने बँक आहे, तिला वाचवण्याचं काम तुम्ही हस्तक्षेप करून या ठिकाणी कुठेतरी तोडगा.
कर्जमाफीचा जी आर शासनाने या दोन पाच दिवसात काढावा आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावा. ज्या पद्धतीने फडणवीस सरकार जेव्हा सत्तेत येत असताना त्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि सत्तेत आल्यानंतर ज्या पद्धतीने यांना विसर पडला हा सत्तेचा माज म्हणावा लागेल आणि या माजाला शेतकरी त्यांच्या पद्धतीने उत्तर देतील. जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत शेतकरी या महाराष्ट्रावरात आंदोलन.
आज वणी पिंपळगाव चौफुली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीनं व महाविकास आघाडीच्या वतीनं गेली सातत्याने दोन वर दोन महिन्यापासनं अतिवृष्टी झाल्यामुळं संपूर्ण शेती या ठिकाणी नापीक झाली. द्राक्ष बागा असतील, आंब्याच्या बागा असतील, पेरूच्या असतील, चिकूच्या असतील, डाळिंब असेल, भाजीपाला असेल व त्याचप्रमाणे सोयाबीन, मका, ज्वारी, इतर कडधान्य याची कुठलीही पेरणी अतिवृष्टीमुळे या ठिकाणी झाली नाही. त्यामुळं दोन महिन्यापासून शेतकरी हा प्रचंड अडचणीत झाला. शेती संपूर्ण नापीक झाली आणि जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, विविध कार्यकारी सोसायटी असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील, त्या सातत्याने शेतकऱ्यांच्या जप्ती जप्त्या त्या ठिकाणी करतायत, कर्जाचे तगे तगादे त्या ठिकाणी लावतायत. शेतकरी त्या ठिकाणी परेशान झालेला आहे आणि आज द्राक्ष बागा पूर्णपणे अडचणी झालेल्या आहेत. द्राक्ष बागांमध्ये जे काही आज या परिसराची कृषी पंढरी म्हणून ओळखला जातो हा परिसर, याच्यामध्ये द्राक्ष हे महत्त्वाचं पीक असल्याने द्राक्षांचे पूर्णपणे या ठिकाणी नुकसान झालेले आहे. खाली पा पाणी अतिशय पाणी पडल्यामुळं सहाशे मिलीलिटर पाऊस या ठिकाणी पडला, त्यामुळे या भागातील संपूर्ण द्राक्ष शेती उद्ध्वस्त झाली आहे.
शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि शा शासनाने स्वतः घोषित केल्याप्रमाणे निवडणुकीच्या अगोदर जर महाविकास महायुतीचं सरकार आलं तर फडणवीस सरकारने डिक्लेअर केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या ठिकाणी करू, शेतकऱ्यांची वीज माफी त्या ठिकाणी करू, परंतु कुठलीही माफी त्या ठिकाणी केली नाही. शेतकऱ्यांच्या तोंडाला त्या ठिकाणी पानं पुसण्यात आले व शेतकऱ्यांची फसवणूक त्या ठिकाणी झालेली आहे. आणि आज शे शासनाने फसवलं आणि निसर्गाचं आसमानी आणि सुलतानी संकट या ठिकाणी शेतकऱ्यावरती आल्यामुळं शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेले आहेत. आदरणीय पवार साहेबांनी जशी कर्जमाफी मागच्या काळात बहात्तर हजार कोटीची केली होती, त्याप्रमाणे सरसगट सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी या शासनाने कर्जमाफी करावी. कुठला तरी महामार्गाला शंभर हजार कोटी खर्च कर शंभर हजार कोटी खर्च करण्यापेक्षा इकडे जर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर निश्चितपणे शेतकरी याच्यातनं सावरला जाईल. रोज आठ शेतकरी देशामध्ये आत्महत्या करता, याची संपूर्णपणे शासनाने थोडा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि आमदार सभागृहामध्ये जिथं संविधान पाळलं जातं, संविधान पायदळी तुडवलं जातं, आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते अधिवेशनामध्ये मारामाऱ्या करतात, मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे त्यांना चर्चा करण्यासाठी बघण्यासाठी वेळ नाही. या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि शासनाने कुठल्याही परिस्थितीत यावर्षी या शेतकऱ्यांना पूर्णपणे संपूर्ण कर्जमाफी करावी, वीज माफी करावी व शैक्षणिक धोरणात देखील विद्यार्थ्यांना पूर्ण फी माफी करावी, अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी करतो आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशी शासनाला हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय राष्ट्रवादी.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, दिंडोरी.